द्याने इथं शिवजन्मोत्सव सोहळा उत्साहात साजरा. बागलाण तालुक्यातील द्याने इथं शिव छत्रपती प्रतिष्ठानच्या वतीनं शिवजन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. फटाक्यांची आतषबाजी, दुग्धाभिषेक, फुलांची उधळण आणि टाळ मृदंगाच्या गजरात छत्रपती शिवरायांचं पूजन करण्यात आले. यावेळी प्रतिष्ठानचे पदाधिकारी, ग्रामस्थ आणि महिलांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेतला होता. ग्रामपंचायतीच्या वतीनं छत्रपती शिवरायांच्या अश्वारूढ पुतळ्याचं दिमाखदार लोकार्पण करण्यात आले. गावातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. सुवासिनींनी औक्षण केलं आणि मंत्रोच्चारासह पुतळ्याचं पूजन करण्यात आले. ग्रामपंचायत कार्यालयात झालेल्या या सोहळ्यात ग्रामपंचायत पदाधिकारी, शिवप्रेमी तरुण आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ महाराष्ट्राचेच नव्हे तर संपूर्ण जगाच्या इतिहासातील अद्वितीय व्यक्तिमत्व आहेत. त्यांचे शौर्य, कुशल राज्यकारभार, स्वराज्य स्थापनेचं ध्येय आणि प्रजेवर असलेलं प्रेम हे आजही सर्वांसाठी प्रेरणादायी आहे. त्यांनी हिंदवी स्वराज्याची संकल्पना प्रत्यक्षात उतरवून एक आदर्श राज्यकारभार उभारला. त्यांची युद्धनीती, शिस्तबद्ध सेना आणि किल्ले बांधणीतील योगदान अभूतपूर्व आहे. शिवरायांचे विचार आणि कार्य प्रत्येक पिढीनं आत्मसात करणं गरजेचं आहे. त्यांच्या जयंतीनिमित्त साजऱ्या होणाऱ्या सोहळ्यांमधून त्यांच्या आदर्शाचं स्मरण होणं आवश्यक आहे. शिवरायांचा इतिहास फक्त गौरवशाली गाथा नसून तो एक प्रेरणादायी मार्गदर्शक आहे, जो प्रत्येक भारतीयानं अंगीकारला पाहिजे. प्रतिनिधी सतीश कापडणीस, नामपूर.